Ramgiri Maharaj पुन्हा एकदा बरळले आहेत. वंदे मातरम हेच आपलं राष्ट्रगीत आहे असं विधान रामगिरी महाराजांनी केलंय. रामगिरी महाराजांच्या विधानानं नव्या वादाची शक्यता वर्तवली जाते, तर दुसरीकडे रामगिरींचं आता अतिच होतंय असा पलटवार आव्हाड करतायत.
चित्रपट सुरू होण्याच्या आधी राष्ट्रगीत आपण ऐकलं. या राष्ट्रगीताचा इतिहास किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही, पण आज मी सत्य बोलून आपल्याला सांगतो, कदाचित तुम्हाला माहीत नसेल. हे गीत 1911 मध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी कलकत्त्याला गायलं. 1911 मध्ये देश स्वतंत्र नव्हता. रवींद्रनाथ टागोरांनी कलकत्त्याला गायलं, कोणासमोर गायले? जॉर्ज पंचम समोर गायलं. हा जॉर्ज पंचम कोण होता? हा जॉर्ज पंचम ब्रिटिश राजा होता, जो भारतावर अन्याय करीत होता, अत्याचार करीत होता. त्याच्या समोर हे गीत गायलेलं आहे आणि त्याच्या समर्थनार्थ हे गीत गायलेलं आहे, राष्ट्राला संबोधून नाही. पुढे भविष्यामध्ये याचाही संघर्ष करावा लागेल, म्हणून खरं राष्ट्रगीत वंदे मातरम असलं पाहिजे. वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलाम मातरम, हे खरं राष्ट्रगीत आहे.
आता त्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली. आता जनगणनावर पण त्याचा आक्षेप आहे. त्याकडे त्याला म्हणा बॅनची मागणी कर ना बाबा. आता अति व्हायला लागलं रामगिरीचं.
पंचम जॉर्ज.